ओला केलं, ओला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली म्हात्रे, Lokmat Filmy तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि माझ्यासोबत आता एजे आणि लीला आहेत. लीला नुकतीच दहीहंडी फोडून आलेली आहे. लीला, सगळ्यात आधी खूप कुडकुडतेस, कसं वाटतंय आणि कशी झाली हंडी फोडून मस्त?
ऍक्च्युली खूप मज्जा आली.
हा.
हार्नेस वगैरे सगळं लावलेलं होतं, पण सु- पहिल्यांदा खूप भीती वाटत होती, कारण मी कधी असं काही केलंच नाहीये.
हम्म.
सो खूप घाबरत होते, पण माझ्या टीमने एवढं मला सपोर्ट केलं की एक टेक झाल्यावर मी इतकं कॉन्फिडन्स आला आणि इतकी मजा यायला लागली.
हम्म.
आणि आरडाओरडा, त्यात पाऊस, खरंच पाऊस पडला, म्हणजे आम्हाला गरजच नाही पडली आर्टिफिशियल रेनची.
एक्झॅक्टली.
जोरदार पाऊस, वारा यायचं, कारण I think तीन चार वेळा तरी चढले मी आणि मग असं झाली, मस्त झाली.
<laughs> राकेश, काय सांगशील, कारण तिला पकडण्याचा तीन दोन तीनदा रिटेक झाले, पावसामुळे थांबावं लागलंय की काय लीलाला पकडता येत नव्हतं म्हणून?
अशा सिच्युएशन टायमिंगची खूप अ, गरज असते.
एक्झॅक्ट. हम्म.
एक्झॅक्टली तिचं पडणं आणि माझं येणं आणि ते बरोबर पकडणं आणि ते कॅमेऱ्याची पोझिशन ॲडजस्ट करून ते अ, तो सगळा सीन करणं.
हम्म.
सो असं घाई गडबडीत खूप असे you have to be very active and alert. त्यामुळे ते अ, ते आम्हाला आणि आ- आ- आपण- आम्ही एक्सपर्ट होतो. प- आम्ही ती एवढ्या वेळ पडली आहे.
मी मागे बघत पण नव्हते ऍक्च्युली, म्हणूनच ते एकदा जरा घडलं, कारण मी अतिच न बघता पडले.
हा, तर ते हा
पण तरी हा, पण तरी मी पडले नाहीच, म्हणजे
तुझा विश्वास होता राकेशवर की तो
हा.
बघितलं ना.
हम्म. <laughs> पण ह्याच्या आधी कधी दहीहंडी फोडली होती दोघांनी लहानपणी किंवा थोडंसं कॉलेज मध्ये किंवा सेलिब्रिटी झाल्यावर असं कधी?
स्कूलमध्ये असं गमती गमती तसे ग्रुप्स करून करायचे, पण त्यात मी कधी वर नव्हते, मी अशी दुसऱ्या थ- खालच्या थरात होते.
हम्म.
So ही पहिलीच वेळ. प्रोमो होता ह्या सिरियलचा, ते आम्ही फोडली, पण तेव्हा ते लिटरली थरांवर मी नाही चढले होते, छोटेसे शॉर्ट्स आणि मग डायरेक्ट मला वर चढवून फोडली होती.
हा. हम्म हम्म.
आता मी ऍक्च्युली सगळं केलं.
राकेशने कधी दहीहंडी फोडली?
मी खूप लहानपणी करायचो.
हम्म.
अ, थर असायचे तेव्हा. अ, इथे वृंदावनमध्ये अ, पाच थर होते तेव्हा मी विदाऊट हार्नेस चढलो होतो वर.
ओ वाव.
तर त्यामुळे अ, तो एकदम आणि एक डे लाईटचाच म्हणजे एक दिवसाचंच ते गाणं होतं, त्यामुळे सन खाली जात होतं, त्यामुळे लगेच आम्हाला we to like करा करा लवकर करा म्हणून फटाफट आम्ही एका शॉटने झालं ते पटकन.
हम्म. अरे वा.
मग मजा आली. ते वर गेल्यावर ते फोडताना मटकीची अ, धमाल येते की एवढं तुम्ही चढून वर आलात आणि तुम्ही सक्सेसफुली फोडतायत.
हम्म.
तो एक वेगळाच एक उत्साह असतो. आणि अ, हे जेव्हा ते करतायत अ, पथक हे सगळं थर लावतायत एका नंतर एक, सो त्यांचं जे अ, मनात असेल ते मला ॲक्च्युली I can understand, कारण की मी गेलोय त्यातनं.
हम्म. हम्म.
तर मजा actually it's a very good energy सगळ्यांमध्ये दिसते आता.
हम्म. पण लीला, अ, माझ्या मते कुठे दुखापत झाली, काय झाली का व्यवस्थित होती, जशी चढलीस तशी व्यवस्थित खाली उतरलीस का थोडंफार काहीतरी इंजुरी का थोडस?
मेजर काहीच इंजुरी नाही झाली, सगळे अगदीच काळजीने सगळं करत होते. फक्त हार्नेस लावल्यावर ते ज्या सोडतात त्या थोडूसा जो झ- झटका बसतो कमरेला, तसं झालं एकदा.
हम्म.
आणि एकदा ए मी पडते असं आहे ना, सो त्यांनी थोडं लूज केलं आणि की मला पटकन खायला. तेव्हा त्या सगळ्या मुलांच्या खांद्यात कुठेतरी अडकून थोडूसा माझा पाय जरासा मुरगाळला, but nothing major, all okay.
Okay okay पण आम्हाला कुठेतरी एजे ह्याच कोट आणि ह्याच्यामध्ये दिसतंय. सो एजे हंडी फोडण्याचा प्रयत्न नाही करणार आहेत का? का लीलालाच करू देणार का?
नाही,
मुलांची वेगळी हंडी, मुलींची वेगळी हंडी असं काही आहे?
हे जे फक्त ऑर्गनाईज करतो, <laughs> तो इन्स्ट्रक्शन देतो फक्त.
<laughs>
हा, करेक्ट.
ओके, पण काहीच म्हणजे असं काही आम्हाला पाहायला मिळणार, थोडं एक दोन थर चढला किंवा मग उतरला, लीलाने काही फोर्स केलं?
नाही बाबा, असं रायटरनी असं रायटरनी अजिबात लिहिलेलं नाहीये, त्यामुळे आम्ही काही असं करणार नाही आहोत.
नाही नाही नाही, इनफॅक्ट मी पडले आणि मी फो- म्हणजे फोडली दहीहंडी आणि मी पडले वगैरे नंतर, म्हणून कदाचित मलाच ओरडा मिळू शकतो. हे जे तर स्वतः नाहीच करणार.
ओके ओके बरं, आता दहीहंडीच्या सीन मध्ये नेमकं मालिकेत आता आम्ही एक थोडासा शॉर्ट पाहिला, एक रोमॅन्टिक सीन झाला. ह्याच्या व्यतिरिक्त दहीहंडीमध्ये असा काही ट्विस्ट आहे का वेगळा? मला वाटतं एजे थोडीशी साईड घेताना दिसत आहेत बायकोची, पण ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय पाहायला मिळणार?
ट्विस्ट म्हणजे ट्विस्ट I think प्रत्येक एपिसोडमध्ये होत आहेत आमच्या आता हळूहळू.
हम्म
It's a slow progress towards what we want to achieve.
हम्म
तर अ, ते हळूहळू लोकांना दिसेलच की कुठे प- कुठे ही अ, वाटचाल चाललेली आहे.
हम्म.
अ, आणि एंटरटेनिंग आहे खूप, खूप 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 गोष्टी होत आहेत, पण सगळंच एकत्र येलं तर मजा नाही येणार. ते मग हळूहळू हळूहळू थोडं थोडं आम्ही थोडा खाओ थोडा फेको.
<laughs> ओके, माझ्या मते बऱ्याच रिटेक नाहीच झालेत.
<laughs>
मला ते लीला, तू सकाळपासून शूट करतेस आणि खरोखरचा मुसळधार पाऊस आहे आज ठाण्यात आणि ते शूट करतेस. खूप रिटेक झालेच नसेल माझ्या मते, वन टेक मध्ये झालंय बऱ्यापैकी सगळं.
ऍक्च्युली सुरुवातीला अ, नव्हता पाऊस, सो आम्ही माझी एंट्री वगैरे सगळं मी सुकी असताना आणि ते सगळं आम्ही केलं आणि मग जो पाऊस पडायला लागला, आम्ही पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास थांबलो आणि मग असं झालं की एनिवे पावसात भिजायचा आहेच शॉट.
हा. हम्म हम्म.
आम्ही सुरू केले पाऊस आणि तेव्हा इतका म्हणजे आता काहीच नाही, जसं रिपरिपतोय.
काहीच नाहीये. हम्म.
मग अशी भयंकर पाऊस होता, वारा, आमचे सगळे छप्पर वगैरे उडायला लागलेले, मग असं सगळं गडबड होत होती. पण अ, हा नाही झाले म्हणजे ते. आणि आमच्या डिरेक्टरनी पण खूप अ, पाऊस आणि सगळंच बघता एकदम जेवढे हवे आहे तेवढे शॉट करेक्टली डिझाईन करून एकदाच मी चढले तरी ते आमच्याकडे मल्टिपल कॅमेरा असल्यामुळे सगळं कॅप्चर झालं पटापट.
एक्झॅक्टली. आणि माझ्या मते ही मुवमेंट तू मस्तपैकी एन्जॉय केलीस, मस्त धमाल डान्सही केलाय शेवटला. सो जाता जाताना गोविंदाचं गाणं तरी म्हण की.
मी माझंच म्हणतो ना.
हा.
हा हा हा.
हम्म. आला रे आला रे आला रे ना गोविंदा, आला रे आला रे डॅशिंग गोविंदा, बेसिकली वृंदावनचं गाणं आहे.
वा.
तर अ, बघा जाऊन यावेळेला दहीहंडीला dashing Govinda.
Yes, thank you so much, thank you आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.